देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्धव ठाकरेंनी माझे एक हजार रुपये वाचवले. मी मुख्यमंत्री असताना कोविड काळात केलेल्या कामामुळे देशात एक नंबरचा मुख्यमंत्री ठरलो होतो. पण आता मुख्यमंत्र्यांच्या कामाची यादी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये योगी आदित्यनाथ हे पहिल्या क्रमांकावर आहेत, तर आपले मुख्यमंत्री दहाव्या क्रमांकावर आहेत, असं म्हणत माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. काल शिवसेना ठाकरे गटाचा दसरा मेळावा मुंबईतील शिवतीर्थ मैदानावर झाला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. राज्यातील शेतकरी हताश झालेला आहे, तो लढतोय, पण देवेंद्र फडणवीसांचा अजून अभ्यास सुरूच आहे. तिकडे पंतप्रधान काही मदत करत नाही. बिहारमध्ये निवडणुका आल्यानंतर पंतप्रधानांनी तिथल्या महिलांच्या खात्यावर दहा दहा हजार रुपये टाकले, पण महाराष्ट्रातल्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला काही मदत केली नाही. त्यांच्याकडे पैसे आहेत, पण महाराष्ट्रात असलेल्या द्वेषामुळे ते मदत करत नाहीत, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यातील भाषणावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की मी उद्धव ठाकरेंचे आभार मानेन. उद्धव ठाकरेंनी माझे एक हजार रुपये वाचवले. मी आवाहन केलं होतं की उद्धव ठाकरेंच्या भाषणात एकतरी विकासाचा मुद्दा दाखवा आणि एक हजार मिळवा. मी काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, परंतु पत्रकारांकडून माहिती घेतली. उद्धव ठाकरेंनी विकासाच्या मुद्द्यावर भाष्य केलेलं नाही, त्यामुळे माझे एक हजार रुपये वाचले, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. एखादी व्यक्ती निराश झाला तर तो अदवा तदवा बोलत असतो, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नसतं, असा टोला देवेंद्र फडणवीसांनी लगावला आहे.
पण मी पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे एक हजार रुपये वाचवले. कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, दोन तीन पत्रकारांना विचारलं, बाबा मला हजार रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का, उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, बीएमसीला पुढे कसं नेणार, याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे हजार रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.